अलीकडे जमिनी क्षारपड होण्याचं प्रमाण वाढले. रासायनिक खतांचा वाढलेला वापर आणि सेंद्रिय खतांच्या कमी वापरामुळे जमिनींचे भौतिक, रासायनिक आणि जैविक गुणधर्म बिघडले आहेत. अशा परिस्थितीत जमीन क्षारपड होण्याची नेमकी काय कारणे आहेत, याशिवाय जमिनी क्षारयुक्त किंवा चोपण होऊ नये यासाठी काय काळजी घ्यावी, याविषयी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने दिलेली माहिती पाहूयात. सुरुवातीला पाहूयात जमीन क्षारपड होण्याची नेमकी काय कारणे आहेत ते. जर जमीन भारी, चिकण माती, अतिखोल, काळी आणि निचरा कमी होणारी असेल तर अशा जमिनीत जास्त पाण्याचा वापर केल्यामुळे जमीन क्षारपड होते. अतिउष्ण व कोरड्या हवामानाच्या विभागात पाऊस कमी असल्यामुळे जमिनीतील क्षारांचा निचरा होत नाही, त्यामुळे जमिनी क्षारपड होतात. सिंचनासाठी क्षारयुक्त पाण्याचा खूप जास्त प्रमाणात वापर झाल्यामुळे जमिनीतील क्षारांचे प्रमाण वाढतं. शेताच्या जवळ जर कालवा असेल तर या कालव्याच्या पाझरामुळे आजूबाजूच्या जमिनी पाणथळ होऊन क्षारयुक्त व चोपण होतात. काही शेतकरी वारंवार एकच पीक घेतात, त्यात जर जास्त पाणी लागणारं पीक जर असेल तर फेरफालट न केल्यामुळे जमिनी क्षारपड होण्याचं प्रमाण वाढतं. काही वेळा नैसर्गिक नाले, ओढे बुजून जमिनीची ठेवण सखल केली जाते. अशा वेळी जमिनीतील नैसर्गिक निचरा कमी होतो, त्यामुळे जमिनीतील क्षारांचं प्रमाण वाढतं. आता पाहूया जमिनी क्षारयुक्त किंवा चोपण होऊ नये म्हणून काय करायचं ते. शेतात पाणी साठून राहणार नाही याची काळजी घ्यावी. त्यासाठी जमिनीचं सपाटीकरण करून खड्डे बुजवून शेताची बांधबंदिस्ती करावी. शेतातील पाण्याचा निचरा चांगला होण्यासाठी शेतात जागोजागी योग्य अंतरावर चर काढावेत. पिकाला वाढीच्या संवेदनशील अवस्थेनुसार गरजे इतकंच पाणी द्यावं. कालव्यामधून आपल्या शेत जमिनीमध्ये पाणी झिरपणार नाही याची काळजी घ्यावी. फक्त रासायनिक खतांचा वापर न करता नियमित सेंद्रिय आणि हिरवळीच्या खतांचा वापर करावा. विहीर किंवा कूपनलिकेचे पाणी जास्त खारे असल्यास असं पाणी मोकाट पद्धतीने देऊ नये. माती व पाण्याची तपासणी करूनच वापर करावा. तसेच जमीन जास्त क्षारयुक्त असल्यास क्षार संवेदनशील किंवा क्षारास प्रतिकारक्षम पिकांची निवड करावी. ठिबक किंवा तुषार सिंचनाने पिकाला पाणी देण्याची व्यवस्था करावी. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.